नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी आले Dapoli खेरडीमधील Shree Vallabha Ayurvedashramat. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, बरेचसे आजार गोळ्या औषधांनी बरे नाही होत. आपल्याला काय करावं लागतं, शेवटी आयुर्वेदाश्रमात जाऊन आयुर्वेद ट्रीटमेंट घ्यावी लागते. तर अशाच एका ठिकाणी मी आज आलेली आहे. मुळात आयुर्वेद आश्रमात आल्यानंतर इथलं वातावरण कसं असतं, किती शांतता असते आणि किती आपल्याला आनंद वाटतो, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण हे आयुर्वेदाश्रम पाहूयात.
आठवड्याभरापूर्वी या आजी चार माणसं गाडीत घालून त्यांना उचलून अशा आल्या होत्या, चालणं फिरणं मुश्किल, खुर्चीतनं उठता सुद्धा येत नाही असं. आता या वयामध्ये जर समजा असं जागेवर बसलो माणूस तर त्यांचं करणार कोण सगळी सेवा? तर अशा माणसांना गुडघ्यामध्ये कमरेमध्ये खूप बिघाड झालेला असतो, झिजून गेलेलं असतं सगळं. तर याला खूप तेल पाणी, अभ्यंग, जळवा लावणे, रक्त काढणे गुडघ्यातनं सुजलेल्या अशी आवश्यक गोष्ट असते. तर आता ही आजीबाई निदान तिच्या कॉटवरनं उठून वॉशरूमला, टॉयलेटमध्ये जाऊ शकते, थोडं थोडं सावकाश का होईना. अजूनही दुखतंय त्या आजीला, आठवडाभर झालाय, पण निदान ती उठून पाऊल टाकून टॉयलेटला जाऊ शकते, उभी राहू शकते. किमान ह्या आजीची ट्रीटमेंट सहा महिने चालेल, सहा महिने तेल पाणी. आता हा फक्त आठवडाभर झाला हिला, आणि आठवड्याभरामध्ये आजीबाई उभी राहू शकले, जरा दोन पावलं चालू शकते, जरा अजून तिला तेल पाणी झालं की जरा अजून थोडी चालते. दिवसाच्या वेगळ्या वेगळ्या वेळांमध्ये हे दुखणं कमी होत असतं, कधी वाढत असतं, कधी सूज वाढत असते, तर ती त्या त्या वेळेला कमी होऊन आजीबाई आता तिला अन्न जायला लागलंय, चार घास अन्न खाते, ह्या दुखण्यापायी अन्न जात नाही. तर अशा प्रकारच्या वय झालेल्या व्यक्तींमध्ये असं अन्न जेव्हा जात नाही, शरीराला ताकद मिळत नाही, हाडं झिजलेली असतात, गुडघे झिजलेले असतात, तेव्हा त्यांना असं छान तेलपाणी करून ताकद द्यायला पाहिजे. आणि ही चिकित्सा काल इंजेक्शन घेतलं आणि आज बरं वाटलं, टनाटन चालायला लागली, असं आयुर्वेद नाहीये. चार सहा महिने छान तेलपाणी अभ्यंग करून सगळ्या धातूंना ताकद देऊन, कमरेला ताकद देऊन, मणक्याला ताकद देऊन त्या माणसाला उभं करायचंय, त्याच्यामध्ये आयुर्वेद आहे. धन्यवाद.
तर आत्ताच आपण बघितलं सगळ्यात भारी एक्सपिरियन्स आपण पाहिला आजीचा. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत, अशी बरीच लोकं आहेत ज्यांना चालता उठता बसता येत नाही आणि आपल्याला माहितीच आहे की गोळ्या औषधाने एकदम तुरंत म्हणजे लगेचच आपल्याला त्याचं हे एक्सपेरिमेंट म्हणजे त्यांचं लगेच आपल्याला मिळतं. पण आयुर्वेदामध्ये थोडा वेळ लागतो, वेळ लागतो पण ती गोष्ट अगदी चांगली घडते. आपल्या समोर हे लाईव्ह एक्झाम्पल आपण बघितलं आणि अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्हाला मी इथल्या दाखवणार आहे. सो चला दाखवते इथे प्रोडक्ट काय असतात, अजून काय काय गोष्टी असतात, या सगळ्या मी दाखवते. सो चला.
इथे आपल्याला पूर्णपणे होममेड आणि ऑर्गॅनिक जे सौंदर्य स्त्रियांचे वाढवतात असे प्रोडक्ट देखील मिळतात. सो तुम्ही बघू शकता इथे खूप सारे प्रोडक्ट्स आहेत जे स्वतः वनस्पतीपासून बनवलेले आहेत आणि त्याने आपल्या स्किन टोनला किंवा कोणत्याच गोष्टीला काहीच प्रॉब्लेम होत नाही. सो तो हेही तुम्ही बघून घ्या.
नमस्कार. या क्रियेला पादाभ्यंग असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये तळपायांना तेल लावण्याचं महत्त्व हे पूर्वापार सांगितलेलं आहे आणि आपल्या तळपायांच्या <clears throat> ज्या शिरा आहेत, नसा आहेत, त्यांचा संबंध अगदी मेंदूपर्यंत, डोळ्यांपर्यंत, इंद्रियांपर्यंत असतो आणि विविध अवयव, ऑर्गन्स ज्यांचाही संबंध तळपायांशी असतो. तळपाय हे विष्णूचं स्थान सांगितलेलं आहे आणि लक्ष्मी त्या ठिकाणी त्याची सेवा करीत असते. तर या तळपायांना तेल लावण्यासाठी आता पूर्वी काशाच्या वाटीनी पाय घासायचे, पायांमधली उष्णता, डोळ्यांमधली बगबग कमी करण्यासाठी. आता एवढं कोण घासून देणार प्रत्येक वेळेला? अशी यंत्रणा एक जोडलेली आहे ज्याच्यामध्ये कांस्य थाळीच्या मदतीने आपल्याला पायांना छान घासून मिळतं आणि आपल्याकडे जे तेल आपण आपल्याकडे ज्या वनस्पतींची लागवड केलेली आहे त्यांच्यापासून केलेलं तेल आपण पेशंटच्या पायावर घालून त्यांना असं कांस्य थाळी फूट मसाज देत असतो. हे अंगातली उष्णता कमी करतं, शरीरातला वात कमी करतं. पायांमध्ये वात प्रकोप होण्याचं भय जास्त असतं, तर अशा पायांना, तळव्यांना भेगा जाणे किंवा जळजळ होणे तळपायांची, या तक्रारींसाठी याचा अतिशय सुंदर उपयोग होतो. अनेक लोकांना व्हेरिकोज व्हेनचा त्रास असतो किंवा कंबरदुखी असते, त्यांना खाली त्यांच्या तळपायांना त्या फूट आर्कला ताकद देणे याच्यासाठी तळपायांना तेल लावणं महत्त्वाचं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे शरीराचा स्ट्रेस कमी करणे आणि हा स्ट्रेस कमी करण्यासाठी आपल्याला पादाभ्यंगाचा उपयोग होतो. आणि स्ट्रेस कमी झाला की पचनक्रियाही छान सुधारते, झोप चांगली लागते. तर अशी छान झोप लागण्यासाठी, शरीराचा थकवा, ताण कमी करण्यासाठी हे पादाभ्यंग हे आम्ही प्रत्येक रुग्णाला आणि त्याच्या नातेवाईकाला, अगदी बरोबर आलेल्या ड्रायव्हरला सुद्धा सगळ्यांना Shree Vallabha Ayurvedashram आमध्ये विनामूल्य करून देत असतो. हे आपले पायांना तेल लावल्यावर डोळे, कान, पाय ही सगळी वात दोषाची स्थानं आहेत आणि ह्या सगळ्यांना तेल हवं. कानात तेल घालावं, तळपायांना तेल लावावं. रोज अंगाला सगळ्या लोकांना तेल लावणं शक्य असतं असं नाही, पण तुम्ही पायांना नक्की तेल लावा, कानांमध्ये तेल घाला, डोक्यावर छान तेल घाला. म्हणजे आत्ताच्या हल्लीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ज्या जीवनशैलीमध्ये होणारे बदल झाल्यामुळे जे व्याधी होतात त्यांच्यामध्ये हा स्ट्रेस कमी करण्याचा अतिशय सुंदर उपाय आहे. आयुर्वेदामध्ये त्याचे छान रेफरन्सेस सांगितलेले आहेत. आम्ही याचा इथे श्लोकच लिहून ठेवलाय. त्याच्यामध्ये काय आहे, शरीराची रुक्षता, स्नायूंना येणारी स्तब्धता, स्टिफनेस हे कमी करणे, शरीराचा थकवा कमी करणे, अनेक लोकांचे पाय बोट सुन्न पडून जातात, टिंगलिंग सेन्सेशन असतं कुणाला पायांना. अनेक डायबिटिक पेशंट्सना सुद्धा पायांची आग होत असते, पाय बधीर होतात. या सगळ्यांमध्ये गृध्रसी म्हणजे सायटिका, पायांच्या भेगा या कमी होण्यासाठी या पादाभ्यंगाचा उपयोग होतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे तेलाच्या वापरामुळे दृढत्व शरीराला येणे. अनेक लोकांचे बघा स्नायू, काफ मसल्स असे ढिले पडलेले असतात, तर या काफ मसलला ताकद देण्यासाठी तेल लावणं गरजेचं आहे. तळपायांना तेल, पोटऱ्यांना तेल, मांड्यांना तेल हे दृढता आणण्यासाठी आणि शरीराला बलप्राप्ती करून देण्यासाठी मदत करतो. वातदोष शरीरातला कमी झाला की झोप छान लागते, चिडचिड होत नाही, शरीराला शांतपणा येतो. कुठेतरी माणसाने एक गती कमी करणं आवश्यक आहे धावपळीची, आणि ती या क्रियांमधून आम्ही साध्य करून देत असतो. हे एक पदाभ्यंग झालं. चेअर तुम्ही पाहिली असाल, छान शिरोधारा आहे, अभ्यंग आहे, विविध प्रकारचे बस्ती आहेत, कटी बस्ती आहे, मन्या बस्ती आहे, जानुधारा आहे. गुडघे दुखत असतील तर गुडघ्यांवरती अशी आम्ही चक्क धार ओततो, त्याचा एक तुम्हाला आम्ही व्हिडिओ देणार आहोत. तर या अशा प्रकारची तळपायांपासून सुरुवात आणि नख शिखांत शरीराला, नख म्हणजे पायाची नख आणि शिखा म्हणजे शेंडी, एवढ्या सगळ्या शरीराला विविध स्तरावर छान रिलॅक्स करून देण्याची प्रक्रिया तळपायांपासून सुरू होते. धन्यवाद.
अ, इथे आयुर्वेदासोबतच आपल्याला परिणिता विमेन वेलनेस क्लिनिक देखील आहे. म्हणजे तुम्ही इथे आता जेही सगळे प्रोडक्ट पाहिलेत हे सगळे होममेड आहेत. आणि तुम्हाला मी एक दिवाळीचं हॅम्पर दाखवते. हे दिवाळीचं हॅम्पर आहे, याच्यामध्ये सोप, शॅम्पू, ऑइल, लिपन, लिप केअर, बेबी केअर अशा सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. प्युअर ऑथेंटिक आहेत आणि सगळ्या होममेड आहेत. सो तुम्ही नक्की ह्या ट्राय करू शकता. याच्यासोबत अजून होममेड प्रोडक्ट्स खूप सारे आहेत, तेही तुम्ही नक्की पाहून घ्या. अ, हे आत्ताच बनलेले नवीन प्रोडक्ट आहेत जे होममेड आहेत. अ, हे पिगमेंटेशनचं ऑइल आहे, जे ऑइल बेस आहेत सगळे. हे स्किन केअर आहे आणि हे पेन रिलीफ आहे. या सगळ्या व्हरायटी तुम्ही बघू शकता, या आत्ताच बनलेल्या आहेत आणि प्युअर ऑथेंटिक आहेत.
ए, कुठला तरी ह्यातला एक संपलाय. कॉफी.
कॉफी संपली. कॉफी बनवायला पाहिजे.
कॉफी बनवायला माझ नाही, माझ्याकडे आहे तिकडे कॉफी सध्या.
न्यायचं कॉफी थोडे बनवून ठेवायला लागतील, कारण रोजचे पण चारच आहेत.
हो, कॉफीचं बनवून ठेवायला. कंडिशनर केलं तयार. तो रोज अल्मंड आहे.
कसे बनवता म्हणजे कशापासून बनतं? हे गोट मिल्क पासूनचे आहेत सगळे. आणि हा जो ब्लू.
तुम्ही म्हणाल, काय हो वैद्य, तुम्ही हे काय करताय? तर ही मसाज चेअर शहरांमध्ये विविध ठिकाणी, मॉलमध्ये, एअरपोर्टवर अशी ठेवलेली असते. शंभर दीडशे दोनशे रुपयाला माणसं त्याच्यामध्ये मस्त मजेत बसतात आणि आनंद घेतात. थकलेल्या पाठीला, थकलेल्या कमरेला अतिशय बरं वाटतं. आता हे इथे कोकणामध्ये जंगलामध्ये ठेवण्याचा उद्देश काय? तर शेवटी माणूस कुठेही असला तरी सारखाच. आपल्या आश्रमामध्ये अशा आपल्या पाठीला छान रिलॅक्स करण्यासाठी ही अशी चेअर सर्व लोकांना विनामूल्य आपण खुली करून दिलेली आहे. आणि त्याचा उद्देश एकच, लोकांनी त्याचा आनंद लुटावा, पाठीला छान रगडून मिळावं, रिलॅक्स वाटावं, मनाला, पाठीला, स्नायूंना, मणक्यांना अतिशय सुखकर वाटून जी ऊर्जा रुग्ण, त्यांचे नातेवाईक, अन्य अनेक माणसं याचा आनंद घेऊन जातात, ती ऊर्जा ह्या परिसरामध्ये संचार करत असते. अनेक लोकांना ह्याचा उपयोग होऊन जात असतो. किमान वर्ष दीड वर्ष झालं असेल इथे विविध लोक येऊन असे जे काही याचा आनंद घेऊन जातात. याचे आम्ही पैसे आकारलेले नाहीत. याचे पैसे आकारले असते तर किमान चार पाच लाख रुपये तरी सहज आम्ही याच्यामध्ये मिळवले असते. पण हे विनामूल्य का केलेलं आहे? तर लोकांनी याचा आनंद घ्यावा. कोणीही साधारण इकडला कोकणातला किंवा आसपासचा मनुष्य शंभर दीडशे रुपये खर्च करून आपल्या जीवाच्या आनंदासाठी कोणी पैसे खर्च करत नाही. तर आमचा उद्देश असा आहे की जर फ्री करून ठेवलं तर निदान किमान माणसं बसतील, असा उद्देश. तर माणसाला बसायला वेळ नाहीये, संकोच आहे. अनेक माणसं याच्यामध्ये केवळ गुदगुदल्या होतात म्हणून संकोचापायी बसत नाहीत, अशी पण माणसं आम्ही बघितलीत. तर ह्याचा एक आनंद आहे, तो माणसाने घ्यावा असा उद्देश आहे. पाठ हे अहंकाराचं स्थान आहे आणि अहंकार सुखावलेला कुणाला नको, याच्यासाठी म्हणून ही अशी यंत्रणा. अनेक लोक कमरेचे, मणक्याचे दुखणं घेऊन, मानेचं दुखणं घेऊन आमच्याकडे येत असतात. रस्त्यातले खड्डे, दणके, गतिरोधक, प्रवास यांनी अक्षरशः कमरेची चळाळण होते, त्रास होत असतो. तर ह्या लोकांना प्रत्येक वेळेला औषधं, पेनकिलर्स, गोळ्या यांचा मारा करणं ही आवश्यक गोष्ट नाहीये खरी. प्रत्येक वेळेला केवळ ह्या पाठीची छान अलाइनमेंट करून दिली ना, पाठ अशी रगडून मिळाली की अतिशय छान स्नायू रिलॅक्स होऊन हलके होऊन बरं वाटतं आणि तेवढं पुरेसं असतं. ज्याची पाठ, कंबर, मणके खड्ड्यांमध्ये चेचले गेलेले आहेत त्याला जर नीट जर समजा अलाइनमेंट झाली तर सुखकर वाटतं, मेंदूला अतिशय रिलॅक्स वाटतं. आणि हा आनंद वाटण्याचं काम अखंड श्रीवल्लभ आयुर्वेद आश्रमामध्ये विनामूल्य चालू आहे. एक तर व्हिडिओ केला होता ज्याच्यामध्ये लोक म्हणतात अरे हा तर दवाखाना आहे. अरे दवाखाना म्हणजे काय, फक्त इंजेक्शन, गोळ्या, औषधं देतात तो म्हणजे दवाखाना नाहीये. तर ज्या ठिकाणी आयुर्वेद जगवला जातो, आयुर्वेद जगला जातो, विविध गोष्टींच्या मदतीने आनंद देण्याची क्रिया, आरोग्य देण्याची क्रिया, स्वास्थ्य देण्याची क्रिया अखंड चालू आहे, तो म्हणजे आश्रम. आता आश्रम म्हणजे तुम्हाला काय फक्त दाढीबुवा आणि भजन कुटणारे मंडळी भेटायला पाहिजे असं नाही. हा आयुर्वेदाचा आश्रम आहे. इथे छान अभ्यंग करा, शिरोधारा करा, जानुधारा करा, शरीर रिलॅक्स करून द्या, छान उन्हामध्ये झोपा, निसर्गाच्या सान्निध्यात फिरा, चाला. ही जी काही मनाला आनंद देण्याची प्रक्रिया आहे ती ह्या आश्रमातून आपल्याला साध्य करून घ्यायची आणि स्वास्थ्याचा मार्ग आपल्याला सुकर करायचा आहे. धन्यवाद.
आत्ता आपण ही जी प्रोसेस बघतोय तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की धावपळीच्या या दुनियेमध्ये आपल्या पायाला म्हणजे गुडघ्याला, मांड्यांना बराच त्रास होतो. कधी आपण मुकामार लागलेला असतो, त्यामुळे चालायला प्रॉब्लेम होतो, स्नायू जखडलेले असतात. आणि आयुर्वेदामध्ये एक गोष्ट खूप चांगली सांगितली गेली की गोळ्या औषधाने बरेचसे आजार बरे होतात लवकर, पण हे स्नायू व्यवस्थित करण्यासाठी यावर तेल म्हणजे तेलाची धार, कोमट तेलाची धार घेणं गरजेचं असतं, जेणेकरून आपले स्नायू व्यवस्थित होतात. सो याची सविस्तर माहिती तुम्हाला पुढे सांगतीलच.
या प्रक्रियेला जानुधारा असं म्हणतात. शरीरामध्ये ज्या वेळेला वात प्रकोप होतो, वात वाढतो, तेव्हा अनेक लोकांचे गुडघे दुखणे, मांड्या दुखणे, पोटऱ्या दुखणे, पाय सुजणे, व्हेरिकोज व्हेनचा त्रास असणे, पायाच्या नसा दुखणे, असे विविध वाताचे विकार लोकांना होत असतात. आणि यामध्ये अशा प्रकारची गुडघ्यांना अशी धार धरून त्या सगळ्या स्नायूंना रिलॅक्स करणं ही प्रक्रिया आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. अनेक लोकांना गुडघ्याला मार बसतो, ऍक्सिडेंटमध्ये म्हणा किंवा काही कबड्डी वगैरे खेळताना असा गुडघ्यांना मार बसतो, लिगामेंटला, टेंडॉन्सना इजा होते आणि मग असं पाय उभं राहिल्यावरती लपका होतो, लपकतो. तर अशा सुद्धा लिगामेंट इंजुरीमध्ये अशा प्रकारची <clears throat> जानुधारा केल्यानंतर पेशंटना अतिशय छान असा परिणाम बघायला मिळतो. आणि ही धार जेव्हा पडत असते ना, ती गुडघ्यावर पडत असतेच, पण पोटऱ्या, पुढे नडगीचं हाड, टिबिया, अँकल जॉईंट, तळपाय, बोट या सगळ्यांना पुढे ते तेल मिळतं आणि हे रिसायकल होत असतं. एकदा तेल घेतलं की त्यात गरम तेलाची धार धरली की पुन्हा जे तेल गरम गोळा होतं ते पुन्हा कोमट करून पुन्हा त्यामध्ये ओतलं जातं आणि अशी तीन सायकल, पाच सायकल, सहा सायकल अशी केली जातात. आणि या जानुधारेच्या मदतीने अनेक रुग्णांना अगदी असं उचलून आणलेलं आहे त्या माणसांना सुद्धा एक चार आठ दिवसामध्ये जानुधारा केल्यानंतर माणसं स्वतःच्या पायावर चालायला लागलेली आहेत. लोक अनेक वेळेला आम्ही तेल लावा असं ज्या वेळेला सांगतो तेव्हा चिमणी मुतल्यासारखं जरासं तेल लावतात गुडघ्यांना. अरे गुडघ्यांना नुसतं जरासं तेल लावून उपयोग नाहीये, तर चांगलं असं भरपूर तेल, तेलाची धार गुडघ्यावरती ओतायला हवे आणि भरपूर तेल लावून मांड्यांना, गुडघ्यांना, पोटऱ्यांना ताकद द्यायला हवे, म्हणजे तुमचे सांधे हे स्टीफ झालेले सैल होतील, गुडघ्यांना आतमध्ये वंगण मिळेल. प्रत्येक जण माणसं आम्हाला विचारत असतात, अहो आमच्या गुडघ्याची गादी झिजली, ही गादी रिजनरेट करता येईल का? अरे का नाही, ही झिजण्याची प्रक्रिया प्रत्येक माणसाची आयुष्यभर चालू असते. अरे वंगण घातलंस का त्याच्यामध्ये, असा असा प्रश्न मी पेशंटना विचारत असतो. एवढी वर्ष गाडी चालवलीस पण कधी टायरला तेलपाणी केलंस का, त्या चक-, चक्राला वंगण घातलंस का? तर वंगण कधी तेलच लावलं नाही. जितक्या वेळ पाय दुखत नव्हते तितक्या वेळ फक्त त्या यंत्रणेचा वापर करत राहिला माणूस आणि त्याला तेल लावलं नाही. आता दुखायला लागले त्यावेळेला आपण त्याला तेल पाणी शेकवणं हे तरी करायला पाहिजे. आणि आपल्या गुडघ्यांना, पायांना thank you बोलणं ही प्रक्रिया त्याच्यामध्ये आहे. ग्रॅटिट्यूड ही प्रक्रिया नुसतं thank you गुडघे, thank you पाय असं म्हणून भागणार नाही, तर आपण अखंड चालत असतो, धावत असतो, त्या गुडघ्यांवर, त्या सगळ्या यंत्रणेवरती एवढा ताण देत असतो, तर याच्यामध्ये असं त्यांना तेल पाणी मिळवून त्यांना रिलॅक्स करून देणे ही खरी आत्ताच्या काळातली गरज आहे. अहो चाळीस चाळीशीचे तरुण नोकऱ्या सोडून तीन तीन महिने घरी राहिलेले आम्ही बघितलेले आहेत. नोकरीवर जाणं नको वाटते लोकांना. अनेक लोकांना कामं सोडून देतात माणसं या गुडघ्यांच्या त्रासापायी. असं छान तेल लावून अभ्यंग करून पुन्हा त्यांना नवसंजीवनी निर्माण करून देणे आणि पुन्हा त्यांना कामासाठी तगडे करणे ही आवश्यक गोष्ट आहे. चाळीशीचा तरुण म्हणतो मी पाच वर्ष खाली बसलो नाही, लाजीरवाणी गोष्ट आहे. गुडघ्यांना छान अशी जानुधारा करा वैद्यांच्या सल्ल्यानी आणि छान बसता आलं पाहिजे, छान उठता आलं पाहिजे, मांडी घालून जेवायला बसता आलं पाहिजे. याच्यासाठी वैद्यांकडे जा आणि वैद्यांना विचारा, मला एवढ्या कमी वयामध्ये कसं बरं खाली बसता येत नाही? भले डॉक्टरांनी सांगितलं असेल खाली बसू नका, काय नेमकी अडचण आहे? कधी आयुर्वेदाच्या माणसांना, वैद्यांना विचारा, म्हणजे यातले अनेक मार्ग उपलब्ध आहेत, ते करा. धन्यवाद. <clears throat> असं काय.
आपण आयुर्वेद आश्रमामध्ये बऱ्याच साऱ्या ट्रीटमेंट बघितल्या, त्यापैकीच ही एक ट्रीटमेंट आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे आपल्याला मायग्रेनचा त्रास, डोकेदुखीचा त्रास खूप जास्त असतो आणि त्यासाठीही अशी तेलाची धार घेणं खूप आवश्यक असतं, जेणेकरून आपलं डोकं व्यवस्थित शांत राहील आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी आपल्या डोक्यातल्या क्लिअर होतात. स्ट्रेसमुळे ह्या गोष्टी होतात आणि ही तेलाची धार घेतल्यामुळे बऱ्याच गोष्टी बरं होतं आपल्याला. सो हा पण एक ट्रीटमेंटचाच प्रकार आहे. सो आपण इथे येऊन बऱ्याच साऱ्या गोष्टी बघितलेल्याच आहेत आणि हे खरंच आपल्यासाठी उपयुक्त आहे आणि आयुर्वेदाचा आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये उपयोग होतोच.
नमस्कार. वातरोगांसाठी अतिशय सुंदर चिकित्सा म्हणजे अंगाला तेल लावून असं पेटीमध्ये घालून छान वाफांनी असा शेक घेणं. बाळंतिणीला जसा शेक घेतात, कंबर दुखत असते, स्नायूंना, मणक्यांना, सांध्यांना खूप दुखत असतं, तेव्हा अशा एका पेटीमध्ये रुग्णाला अंगाला तेल लावून बंद करून असं छान वाफेने सगळ्या स्नायूंना रिलॅक्स करणं, त्यातनं घाम यायला लागतो. वाताचं शमन करण्यासाठी ही अतिशय सुंदर चिकित्सा आहे. विविध प्रकारचे शेक असतात. हे एक या पेटीमध्ये झोपून शेक घेतला जातो. औषधी द्रव्यांच्या मदतीने त्यातनं काढा त्याचा येऊन, त्याची वाफ येऊन तो या पेटीमध्ये बंद होऊन असा शेक लागत असतो. पूर्ण पाठीला वाफा लागत असतात, पायांना, गुडघ्यांना, कमरेला वाफ लागत असते. तर हे विविध प्रकारे आपल्याला शेक देता येतात. काही पेशंटना काही औषधी चूर्ण, काही औषधी द्रव्यांमध्ये शिजवलेला भात याचा असा पिंड गोळा करून त्यांनी पिंड स्वेद दिला जातो. काही क्रियांमध्ये काही औषधांचा काढा, काही तेल यांची धार धरली जाते आणि गरम गरम तेलानी, गरम गरम काढ्यानी शेकवलं जातं. तर विविध शेकवण्याचे प्रकार हे विविध मस्क्युलोस्केलेटल डिसऑर्डर्समध्ये वातशमन करणारे आणि मणक्यांना, स्नायूंना, नसांना ताकद देणारे असे आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहेत. आणि त्यातले विविध प्रकार स्वेदांचे हे आम्ही इथे Shree Vallabha Ayurvedashram आणि परिणिता वुमेन वेलनेस सेंटरमध्ये विविध रुग्णांना करत असतो. धन्यवाद.
जसं मी आपल्याला सुरुवातीलाच म्हटलं की इथे परिणीता विमेन वेलनेस क्लिनिकसुद्धा आहे, म्हणजे स्त्री सौंदर्याची देखील काळजी घेतली जाते. प्युअर ऑर्गॅनिक जे वनस्पतींपासून वापरलेलं तेल म्हणू नका, बऱ्याच गोष्टींनी काळजी घेतली जाते. सो यांचे शिबिर देखील भरतात. असं शिबिर Dapoli मध्ये देखील भरलेलं आहे. सो बघू शकता.
इथे आपण या ज्या सगळी गोष्टी बघतोय ना, या ही सगळ्या वनस्पती आहेत आणि याच वनस्पतीपासून औषधं बनवली जातात. मी तुम्हाला स्टार्टिंगला म्हटलं होतं ना, ऑथेंटिक आहे, प्युअर होममेड आहे. तर इथे बघा किती माणसं काम करतायत, झाडांची निगराणी घेतली जाते, काळजी घेतली जाते, जेणेकरून त्याच झाडांपासून आपल्याला औषधं बनवायची असतात आणि तीच औषधं आपण ह्या आयुर्वेदामध्ये वापरतो. म्हणजे कुठलीही गोळ्या वगैरे अशा गोष्टी नाही वापरल्या जात. पूर्ण ऑथेंटिक ऑरेंज ऑइल असतं आणि या सगळ्या गोष्टी ज्या असतात या सगळ्या वापरूनच आपल्याला ट्रीटमेंट दिली जाते. सो निसर्गाच्या सानिध्यात असं राहायला कुणाला नाही आवडणार आणि त्यातल्या त्यात Dapoli मध्ये कोकणात, कारण का तुम्हाला माहिती आहे हल्ली मुंबईचं वातावरण किंवा शहराचं वातावरण कसं झालेलं आहे आणि त्या सगळ्या वातावरणामध्ये, या धकाधकीच्या वातावरणामध्ये जर कोकणात अशा आश्रमात येऊन राहायला मिळत असेल आणि तुम्हाला ट्रीटमेंट करायला मिळत असेल तर ते सगळ्यात भारी आहे. आणि लांब जायचंच नाही आहे, Dapoli खिर्डीमध्येच आहे, अगदी जवळ आहे. सो तुम्हाला अशी ट्रीटमेंट करायची आहे. सुरुवातीला म्हटलं होतं मी की गोळ्या औषधांपेक्षा जर तुम्हाला वेगळं काहीतरी ट्रीटमेंट अनुभवायची आहे आयुर्वेदाची तर हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे तुम्हाला मी सजेस्ट करेन, तुम्हालाही कुठलाही आजार असो, गुडघेदुखी, मानदुखी, कंबरदुखी, कुठलाही आजार असो जो गोळ्या औषधाने बरा होत नाही, ज्याचं ज्याची गरज आयुर्वेदासाठी लागणार आहे तुम्हाला, तर तुम्ही दिल्या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आपला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि आश्रमात नक्की या.